मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर मराठा समाजानं विजयोत्सव साजरा केला, मग पुन्हा उपोषण कशासाठी असा सवाल राज ठाकरेंनी केलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगेंनी दोनदा उपोषण केलं, अध्यादेश आला, त्यातून नेमकं काय मिळालं हे कुणालाच कळलेलं नाही. मात्र अध्यादेशानंतर विजयोत्सव साजरा होत असेल तर पुन्हा उपोषण कशासाठी हे समजण्यापलीकडचं आहे असं Raj Thackeray म्हणाले. तर सरकारची सुपारी घेतल्यासारखं राज ठाकरेंनी वक्तव्य करू नये असा इशारा जरांगेंनी राज ठाकरेंना दिलाय.
मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला. काय विजय मिळाला, कोणता विजय एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये, त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
पण मराठ्यांना काय मिळालं काय नाही मिळालं असे सरकारची सुपारी घेतल्यासारखं बोलून तुमच्यासारख्याला शोभत नाही. कारण पोरं तुम्हाला समाजातले खूप मानणार आहेत. पोराला सगळं कळतंय आमच्या आता आरक्षण म्हणजे काय आणि आपल्या विरोधात कोण बोलतोय हे सगळं कळतंय. तुम्ही थोडंसं तुम्ही पहिलेच अभ्यास पूर्ण आहेत, परंतु आणखीन आरक्षणाबद्दल बोललो तर चांगलं राहील, तुमच्यासाठी चांगलं राहील अशी माझी विनंती. नसता तुमचा विषय तुमच्यापाशी, त्याला नावेलाजी. तुम्हाला सरकारकडूनच बोलायचं असलं, मराठ्याला मिळून मराठ्यात गैरसमज पसरायचा असला आणि आमच्यात फूट पाडायची असली तर ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही, कधीच.